devendrafadnavis यांच्या सागर बंगल्याकडे निघालेले मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील पुन्हा आंतरवाली सराटीत. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे काल मराठा समाजाची बैठक घेत असतानाच राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर जाहीर टीका करून devendrafadnavis यांच्या सागर बंगल्याकडे निघाले होते. या दरम्यान त्यांना रात्री 12:30 वाजता पोलिसांनी भांबेरी या गावामधून थांबून पुढे जाण्याची मनाई केली होती. पण त्याच पार्श्वभूमीवर पुन्हा जरांगे पाटील आज दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी आंतरवाली सराटी येथे उपोषणस्थळी दाखल झाले आहेत. या दरम्यान त्यांची डॉक्टरांच्या टीमकडून आरोग्य तपासणी करण्यात आली.
इकडं काही होणार नाही. मी मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सांगतो, इथं पोलीस सुद्धा दाखवले जातात मीडियाच्या माध्यमातून. तर महाराष्ट्रात असा गैरसमज होईल की पोलीस आलेत का काय, काय करतेत की काय. त्यांनी आदेश दिल्यामुळं त्यांना थांबणं आहे, असं काही नाही आहे. सगळं शांततेचं वातावरण आहे इथं. काही काळजी महाराष्ट्रातल्या मराठा समाजानं करू नका. त्यांचं फक्त म्हणणं आहे तुम्ही सलाईन घ्या आणि संचारबंदी लागलेली, त्यांचा नाविलाज आहे. त्यामुळे समाजात काही गैरसमज पसरू देऊ नका. पोलिसांचा फौजफाटा मोठा लागल्यामुळं जवळपास 5-6 हजार लावले, त्यापेक्षा जास्त. त्याच्यामुळं आपल्याला मुंबईत जाता नाही आलं. काळजी घ्या, सगळे शांत राज्यात राहा. राज्यभर सगळ्या मराठा बांधवांनी शांत राहा. इथं काही नाही, ते फक्त आलेत, थांबलेत. पुन्हा ते तशी काय म्हणतात ना त्याला, पुनरावृत्ती पहिल्यासारखी करणार नाहीत. महाराष्ट्राने हे समजून घ्या. एकदा आंतरवाली झालेलं आहे, पुन्हा ते शक्य नाही. आणि ते जर त्यांनी केलं तर त्यांना नाविलाज, त्यामुळे ते करणार नाही. ते आले फक्त इथपर्यंत आले. ती पुनरावृत्ती होणं म्हणजे devendrafadnavis आणि eknathshinde साहेबाचा विषय कायमचा संपन्न आहे राजकीय करिअरचा. त्यामुळे पुन्हा आंतरवाली तेच दिवस कधीच येणार नाही. हे मराठा समाजात राज्यातले समजून घ्या आणि सगळ्यांनी शांत राहा.
Bureau report, SBN Marathi, Jalna.